ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या पुरस्काराची घोषणा केली. राम सुतार यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1925 रोजी गोंदूर, जिल्हा धुळे येथे झाला. त्यांचे शिक्षण J J School of Art, Mumbai येथे झाले. आतापर्यंत त्यांना देण्यात आलेले विविध पुरस्कार: 1999ला पद्मश्री पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. 2016ला पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आणि 2024ला महाराष्ट्र भूषण प्राप्त झालेला आहे. 19वा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना जाहीर करण्यात आला. व्यक्तिशः ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळविणारे 21वे व्यक्ती आहेत, कारण 2003 आणि 2008 यावेळी दोन जणांना हा पुरस्कार दिला गेला आहे. या पुरस्काराचे स्वरूप 25 लाख रुपये, मानचिन्ह, मानपत्र व शाल असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. राम सुतार यांची आतापर्यंत गाजलेली शिल्पे: स्टॅच्यू ऑफ युनिटी, महात्मा गांधीजींचे पुतळे, बुद्ध, महावीर यांचे शिल्प गाजलेले आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या शिल्पांची त्यांनी निर्मिती केली आहे. France, Italy, Argentina, Russia, England या ठिकाणीही त्यांनी साकारलेली शिल्पे उभारली आहेत. नेत्यांच्या जीवनातील प्रसंगाचे दर्शन घडविणारी भिंतीशिल्पे हेही सुतार यांचे एक वैशिष्ट्ये आहे. अरबी समुद्रातील शिवस्मारक, इंदू मिलचे प्रस्तावित आंबेडकर स्मारक आणि गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांचा 182 मीटरचा पुतळा ही तिन्ही शिल्पे राम सुतार यांच्या कल्पनेतूनच साकार करण्यात आलेली आहेत. 2020 नंतर म्हणजे 2021ला आशा भोसले यांना संगीत क्षेत्रात, 2022 आप्पासाहेब धर्माधिकारी यांना समाज प्रबोधन क्षेत्रात, 2023 अशोक सराफ यांना कलाक्षेत्रात हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच 2024मध्ये राम सुतार यांना शिल्पकलेच्या संदर्भात हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. वयाची 100 वर्षे होऊनसुद्धा त्यांनी आपले जीवन किंवा आपले आयुष्य आपल्या कार्यात दिलेले आहे. त्यांना शतशः नमन आणि आमचा त्यांना सलाम असेल.